जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात मतदारांनी कमालीचा उत्साह दाखवल्यानंतर पुढच्या टप्प्यांसाठीच्या प्रचाराला वेग आला आहे. भाजपचे स्टार प्रचारक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची श्रीनगरमध्ये आज भव्य प्रचारसभा झाली. पहिल्या टप्प्यात विक्रमी मतदान करून नवा इतिहास जम्मू काश्मीरच्या नागरिकांनी घडवला आहे, असे गौरवोद्गार पंतप्रधानांनी यावेळी काढले. जम्मू काश्मीरचे लोक लोकशाही अधिक बळकट करत आहेत, इथल्या लोकांच्या आकांक्षांनी नवी झेप घेतली आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. विरोधी पक्षांवर निशाणा साधताना इथल्या युवकांनी घराणेशाही असलेल्या पक्षांना आव्हान दिलं आहे, असं पंतप्रधान म्हणाले. कटरा इथेही पंतप्रधानांची सभा झाली. या निवडणुका जम्मू काश्मीरचं भविष्य निश्चित करणाऱ्या आहेत. तसंच काँग्रेस, नॅशनल काँग्रेस आणि पीडीपीने इथे वाढवलेल्या घराणेशाही राजकारणाचा अंत करणाऱ्या ठरतील, असं पंतप्रधान म्हणाले. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे देखील चंबा इथे प्रचारसभा घेणार आहेत. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात चोवीस जागांसाठी एकोणसाठ टक्के मतदान झालं. जम्मू आणि काश्मीरमध्ये गेल्या पस्तीस वर्षातील सर्वाधिक मतदानाची नोंद झाली आहे.